वर तुमचे स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रेवा आणि अक्षयचा प्लॅन ठरलेला असतो. तेव्हा अक्षय रमाला ऑटोने घरी पाठवतो आणि तो रेवा जिथे कुठे जाणार होती एका माणसाला भेटायला तिकडे गेलेला असतो. इकडे आता रेवा ही त्या माणसाकडे भेटण्यासाठी निघालेली असते घरातून बाहेर. तर मंगला मावशी एका झाडाखाली रेवा कधी बाहेर येते याची वाट बघत असतात. त्यांनी आज पूर्ण प्लॅन केलेला असतो. त्यांनी झाडावरती एका बादलीमध्ये चिखल भरलेला असतो आणि तो चिखल आता जेव्हा रेवा तिथे उभी राहील ना, बरोबर तिच्या डोक्यावर पडणार असं त्यांनी इमॅजिन केलेलं असतं. आणि तितक्यातच रेवा येते आणि रेवा आल्याबरोबर त्या झाडाजवळ ती उभी असताना लगेच मंगला मावशींनी त्या बादलीला दोरी लावलेली असते. आता रेवा उभ्या राहिल्याबरोबर लगेच ती दोरी त्या खेचतात जोरात जोरात आणि बादली हलवून हलवून त्यातला चिखल खाली पाडतात. तो बरोबर डोक रेवाच्याच डोक्यावर पडतो. आता रेवा इकडे तिकडे बघायला लागते. रेवाचं पूर्ण शरीरच तर चिखलाने भरलेलं असतं. तर मंगला मावशी जोराजोरात हसत असतात आणि रेवा आता इकडे तिकडे बघते तेव्हा मंगला मावशी समोर येतात आणि मग रेवाला म्हणतात की काय गं, घडली ना तुला अद्दल, आमच्या रेवाला त्रास देतेस ना म्हणून केलं हे. याच्या पुढे जर तू आमच्या रेवाला त्रास दिला तर असंच होईल, बघ आता काय काय होईल. आज तर फक्त चिखलच होता, उद्या शेणाने पूर्ण भरून ठेवेल तुला. असं म्हटल्याबरोबर रेवाला खूप राग येतो. रेवा म्हणते शी, किती घाण दिसते मी. आणि असं म्हणून ती घरामध्ये जाते. आता घरात गेल्याबरोबर जान्हवी तिला बघते आणि खूप हसायला लागते आणि म्हणते की भूत आले की काय, हे तर भूतच दिसते मला. रेवा म्हणते मी आहे रेवा. जान्हवी ताई काय म्हणताय तुम्ही? जान्हवी म्हणते की खरंच भूतासारखा अवतार कसं काय झालंय तुम्हाला, कोणी केलं हे? तेव्हा आता रेवा सांगत असते की मंगला मावशीने माझ्या अंगावर चिखल फेकला. तरी जान्हवी खूप हसत असते. पुढे आता सीमा येते आणि सीमासुद्धा रेवाला बघते आणि म्हणते की रेवा गं काय झाले, काय केलं हे असा अवतार? तेव्हा सीमाला पण कळतं की तिच्या अंगावर चिखल फेकलाय. तितक्यातच शशिकांत तिथे येतो आणि सीमाला आणि रेवाला बघतो. मग आता रेवाचा असा अवतार बघून शशिकांतसुद्धा हसायला लागतो आणि म्हणतो की रेवा तूच आहेस ना नक्की, परत माती खाल्लीस वाटतं, कोणी केले का तुझी अशी हालत, कशी दिसतेस तू, जा पहिले आतमध्ये जा. आणि सीमा म्हणत असते की ह्या बाईने तर अख्खं घरामध्ये चिखल चिखल करून ठेवलाय, ही कोणत्या कामात बसत तर नाही पण नुसतं काम वाढवायचं काम करत असते ही. सीमाला खूप राग येतो. तर रेवा आता रूममध्ये जाते तर तिकडे अर्था रडत असते. अभि म्हणतो आलीस का रेवा, आणि हे काय, हे काय झालं तुला? तर रेवा म्हणते की चिखल आहे चिखल, आणि खूप रागात बोलत असते. तर अभि म्हणतो तुझं चिखल पहिले आतमध्ये जाऊन फ्रेश हो आणि हिला घे, ती कधीपासून रडते ती अर्था, मी घेणार नाही तिला. अर्था खूप जोराजोरात रडत असते, तिच्या आवाजाने सीमा तिथे येते. तेव्हा आता रेवा अभिला म्हणत असते काय रे दोन मिनटं बाळ रडलं तर काय बिघडतं का, ती काय अनाथ नाही होणार आहे दोन मिनटं रडल्याने तिला जर कोणी नाही घेतलं तर, दिसतंय ना मला चिखल लागलाय ते, कशाला सारखं सारखं तेच म्हणतोयस की तिला घे म्हणून, रडू देत ना. सीमा हे ऐकते आणि सीमा आतमध्ये येऊन म्हणते काय का रेवा, तुला जबाबदारी घेता येत नाही तर कशाला सांभाळते तिला, देऊन टाकणार रमाकडे, ती रमाच बरी होती, रमाने कधी तिला रडवलं नाही इतक्या वेळपर्यंत. घाईनेच त्या अर्थाला घेतात आणि सीमा तिला आता शांत करण्याचा प्रयत्न करत असते. आता यांचे सर्वांचं भांडण हे आई आजी दारात उभं राहून ऐकत असतात. सीमा रेवाला खूप काही बोलत असते की तुला जबाबदारी घ्यायची नव्हती तर रमाच बरी होती, तू एक काम कर, तुला नाही झेपत आहे ना देऊन टाक रमाकडे अर्थाला. पुन्हा आई आजी हे सर्व बघून आता आईंना धक आई आजींना धक्काच बसलेला आहे. पुढे आता इकडे शशिकांत फोनवर बोलत असतो, तितक्यातच रमा तिथे येते आणि मागून शशिकांतला म्हणते, तुम्हाला चहा वगैरे काय हवं आहे का? आता नेमका शशिकांत रेवालाच फोनवर बोलत असतो की जरा अलर्ट राहा, काही पण करशील तरी ते अलर्ट राहूनच कर. आणि तितक्यातच आता रमा हे ऐकते आणि म्हणते की बाबा देऊ का तुम्हाला चहा? शशिकांत म्हणतो मला काही नको आहे, तू काय माझं चोरून बोलणं ऐकत होतीस का? आणि त्यानंतर आता रमा सीमा या दोघी भेटतात तेव्हा सीमा रमाला म्हणते काय गं खूप वेळ झाला अक्षय येतच नाही आहे, कुठे गेला असेल हा? आता शशिकांत तिथेच उभा असल्यामुळे रमाला खरं बोलता येत नाही. ती लगेच म्हणते की अहो आई, भूषण भाऊजी आहे ना ते अक्षयला कुठेतरी घेऊन गेले काहीतरी कामासाठी. पण रमाच्या चेहऱ्यावर खूप उदासी असते. हे बघून शशिकांत म्हणत असतो की नक्की ना, खरं बोलतेस ना रमा तू? आणि मग आता शशिकांत म्हणतो की रमा सांग बरं अक्षय कुठे गेलाय खरं खरं. तेव्हा रमा म्हणते की अहो मी खरं बोलते, तुम्हाला खरं नाही वाटत आहे का? फोन करून विचारा ना तुम्हीच त्यांना, मी तर खरंच बोलते, ते मध्येच भेटले आम्हाला भूषण भाऊजी आणि मग ते घेऊन गेले अक्षयला, पुढे मग कुठे गेले मला नाही माहिती. पण रमाचा चेहरा बघून शशिकांत मनातल्या मनात म्हणत असतो की शशिकांतला फसवणारा ह्या जगामध्ये अजून यायचा आहे, त्याचा जन्म व्हायचा आहे. असं म्हणून तो म्हणत असतो की मला कोणीच फसवू शकत नाही, रमा तुझा चेहराच सांगतोय तू किती खोटं बोलतेस ते. आणि शशिकांत दुसरीकडे निघून जातो. तर रेवा इथे फोनवर बोलत असते. रेवाने फ्रेश होऊन दुसरी साडी घातलेली असते आणि पुन्हा पर्स घेऊन ती बाहेर जाण्यासाठी निघते आणि तेव्हा ती एका त्याच माणसाला कॉल करून सांगत असते की आता मी निघतच आहे, तू तिथे उभा राहा. आणि रेवा तिच्या मागे रमा तिच्या मागे उभी असते. तेव्हा रमा विचार करत असते की हिने कोणाला फोन लावला, कोणाला भेटायला चालली ही, नक्कीच तिथे चालली असेल, आता मी ही अक्षयला फोन करून सांगते. आणि मग त्यानंतर रेवा तिकडे जायला निघालेली असते. तर इकडे अक्षय त्याच माणसाला भेटून रेवाबद्दल विचारत असतो की आता तुला कोणत्या बाईचा फोन आला होता, तिचं नाव सांग. तो माणूस म्हणतो तुम्ही कोण आहात मला विचारणारे, मी नाही सांगणार. तेव्हा अक्षय म्हणतो तुम्ही रेवाशी बोलत होतात ना, मग मी पण तिचाच माणूस आहे, मला पण रेवानेच पाठवले, हवं तर तुम्ही कॉल कॉल करून विचारा, आपण एकाच गटातले आहोत ना. तेव्हा तो माणूस म्हणतो की प्लीज मला काही विचारू नका आणि जा इथून. आणि मग त्यानंतर तो माणूस आता अक्षयला कानाखालीच वाजवतो. तेव्हा अक्षय खूप चिडतो आणि अक्षयसुद्धा त्याला मारायला लागतो की तू रेवाचाच माणूस आहेस आणि माझ्याशी खोटं बोलतोस. दोघांमध्ये झटपट चालू होते. बराच वेळ ते दोघं एकमेकांच्या मागे पळत मारतही असतात. अक्षयला आज कसे करून रेवाच्या गुंडाला पकडायचंच असतं आणि त्याच्याकडून खरं काढायचं असतं, म्हणून अक्षय त्याच्या मागावरच असतो आणि त्याला पकडून मारण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र त्यानंतर तो लपतो आणि मग अक्षयला सापडतच नाही. आता अक्षय आणि तो माणूस एका गोडाऊनच्या ठिकाणी गेलेले असतात. तेव्हा तिथे अक्षयला तो गुंड काही सापडत नाही, पण तो गुंड आता अक्षयच्या मागून अक्षयच्या डोक्यात जोरात काठी मारतो आणि त्यामुळे अक्षय खाली पडतो. आता अक्षयला बेदम मारतो तो माणूस आणि त्यानंतर पुन्हा तो माणूस लपून बसतो. पुढे आता पुढे असं बघायला मिळणार आहे. इकडे रमा फोन करून अक्षयला विचारत असते की तुम्ही ठीक आहात ना, तिकडे सर्व व्यवस्थित आहे ना. तितक्यातच रेवा आता रमाचा कॉलवरचं बोलणं ऐकून म्हणते की रमा तू कोणाशी बोलत होतीस आणि माझ्याबद्दल काय विचारत होतीस तू. तेव्हा आता पुढे अक्षय अक्षयला तो माणूस त्यांच्या गाडीमध्ये टाकतो. अक्षयने नाटक केलेलं असतं की अक्षयला खूप मार लागले आणि तो बेशुद्ध पडला असं, म्हणून त्या गाडीमध्ये टाकतानाच आता रेवा ही त्याच गाडीमध्ये बसते आणि ते गुंडाबरोबर बोलत असते. ते सर्व आता अक्षय ऐकतोय. तेव्हा रेवा म्हणत असते की तुला मी सांगून ठेवते, आरतीबद्दल कोणालाही कळता कामा नये. आरती आरतीला मी मारले हे जर तू समोर आणलंस ना तर मग तुलाही मी मारेल, असं धमकी देत असते त्या गुंडाला. आणि हे सर्व बोलणं अक्षयने ऐकले तेव्हा आता अक्षय जागीच असतो. तो म्हणतो की रेवा, तू आमच्या आरती वहिनीला आमच्यापासून हिरावलंस, तिचा तू खून केलायस, आता बघ हा अक्षय मुकादम तुला सोडणार नाही. अक्षय असं म्हणून आता रेवा रेवाचा बदला तर घेणारच आहे, पण रमाच इकडं फोनवरचं बोलणं रेवाने ऐकल्यामुळे ती म्हणत असते की तू काय माझ्यावर वॉच ठेवून आहेस का? अक्षयला माझ्याबद्दल काय विचारत होतीस बोल. तेव्हा रमा रेम रमा शांतच बसते. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलाय प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप रंजक असं वळण येणार आहे. रेवाचं भांडं आता फुटणार आहे. आरतीचा खून रेवानेच केलाय, अक्षय आता हे घरातल्यांना सुद्धा सांगणार आहे. तेव्हा आता अभि आणि रेवाला त्याच घरामध्ये ठेवणार की हाकलून देणार, की फक्त आरतीचा खून झाला हे अभिला जर कळालं तर मग अभि काही रेवाबरोबर रिलेशन ठेवणार नाही आणि मग त्यांच्यामध्ये सुद्धा फूट पडेल. असं जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणारच आहोत.
कर बंद. नको बंद तिकडे. अरे पण ते बंदच नाही केलं तुम्ही.
तर मग प्रेक्षकांनो, पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायचे असतील तर नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे.
भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.